राशीचक्रामधील सहावी रास. ती सहावी रास कोणती आहे तर ती आहे कन्या रास. पुढच्या भागात मी तुम्हाला एका ज्योतिषाची आणि एका मांत्रिकाची गोष्ट सांगणार आहे, त्याच्या आयुष्याची एक गोष्ट सांगणार आहे. पण मित्रांनो, मी हा विषय पुढे घेण्याचं ठरवलं आहे. कारण का तर तो जो ज्योतिषी मांत्रिक आहे तो आहे तूळ राशीचा. त्यामुळे तूळ राशीचा ज्यावेळी आपण माहिती घेणार आहोत किंवा त्या राशीच्या जातकाची गोष्ट सांगणार आहोत त्यावेळी मी ही गोष्ट तुम्हाला सांगेन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपले मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे. ह्या धर्तीवरती आज आपण काय पाहणार आहोत तर राशीचक्रामधील सहावी रास. ती सहावी रास कोणती आहे तर ती आहे कन्या रास. या कन्या राशीचा जो स्वामी आहे, स्वामी ग्रह आहे, तो आहे बुध ग्रह आहे. या राशीचा जो तत्व आहे ते आहे पृथ्वी तत्व. आणि या राशीचं सांकेतिक जे चिन्ह आहे ते आहे एका कन्येचं, एका कन्येचा. आणि ती कन्या कशी आहे? कुमारिका आहे आणि तिने हातात एक फूल धरलेलं आहे. असं ते सांकेतिक ते चिन्ह आहे, सांकेतिक स्वरूपात ते चिन्ह आहे. मित्रांनो, ह्या राशीची जी व्यक्ती आहे ना ती दुविधा स्थितीची असते. त्यांच्या मनात दुविधा निर्माण झालेली असते आणि ही कन्या तत्वाची असल्यामुळे म्हणजे स्त्री तत्वाची आहे. कन्या म्हणजे एक मुलगी दाखवली आहे, त्याच्यात एक स्त्री तत्व आलेलं आहे, स्त्रीत्व आलं आहे. स्त्रीत्व म्हणजे एक महिलेचा त्याच्यात कुठेतरी भाव असतो या राशीमध्ये. त्यामुळे ह्या राशीचे जे पुरुष आहेत त्यांची व्यवहार थोडासा महिलेसारखा असेल, एखादा स्त्रीसारखा असेल, एखाद्या कन्येसारखा असेल. म्हणजे एखादी जी कन्या कुमारिका आहे तिची जशी स्वभाव गुणधर्म असतो त्याच प्रकारे त्या पुरुषांचा सुद्धा असतो, स्त्रियांचा तर असणारच आहे, पण त्या पुरुषांचा सुद्धा असा असतो. त्या स्त्रियासुद्धा मोठ्या झाल्यानंतर सुद्धा एका कुमारिकेसारखेच वागतात, एका सामान्य मुलीसारखेच वागतात. कारण हे सांकेतिक जे चिन्ह दिलेलं आहे, फूल हातात धारण केलेली ती मुलगी, ती कन्या, फूल म्हणजे काय होते, सुगंध पसरवणारी किंवा सुगंध घेणारी त्या फुलातून, असा त्याचा अर्थ आहे मित्रांनो. म्हणजे ती सुगंध देणारी सुद्धा आहे आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला, आणि स्वतः सुगंध घेणारी सुद्धा आहे, म्हणजे आनंद देणारी आणि आनंद घेणारी. मित्रांनो लक्षात घ्या. महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे काय, ह्या राशीचा ही राशी कशी महत्त्वाकांक्षी आहे. तिने एकदा ठरवलं की ही गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहे, मिळवायची आहे. तिचा स्वभाव सांगतोय मी मित्रांनो, महत्त्वाकांक्षी. एखादी गोष्ट तिला साध्य करायची, मिळवायची आहे तर ती मिळवणार. ती भावुकसुद्धा आहे. या राशीची जी व्यक्ती आहे किंवा जो जातक आहे हा भावुकसुद्धा असतो, भावनाशीलसुद्धा होतो. एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळे तो थोडा दुखावलासुद्धा जाऊ शकतो. ही जी व्यक्ती आहे, या राशीचा जो जातक आहे तो विचार करून निर्णय नाही घेत. एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो विचार करून नाही घेत, तडकाफडकी घेऊन टाकतो आणि त्याच्यानंतर तो काय करतो, शंका कुशंका करतो. निर्णय घेतला की तो निर्णय घेतलेला बरोबर आहे की नाही, चूक आहे की नाही. कारण ह्या राशीच्या जातकांमध्ये शंकेला जास्त वाव असते. म्हणून मी म्हणालो दुविधा स्थितीतली शंका घेणं, प्रश्न निर्माण करणं, निर्णय घेताना घेऊन टाकतात पण त्यानंतर शंकेला वाव ठेवतात. मित्रांनो, ही ह्या राशीचा जातक आहे संकुचित वृत्तीचा सुद्धा असतो. संकुचित म्हणजे प्रगल्भता त्याच्यात नसते. कुठेतरी एखाद्या गोष्टीचं त्याने मनात एखादी गोष्ट घेतली की त्या गोष्टीपासून तो दूर होत नाही, ती गोष्ट घेऊनच बसतो, ती गोष्ट तिच्या मनाला लागते. लाजऱ्या ही व्यक्ती लाजऱ्या स्वभावाची सुद्धा असते. लगेच ती सर्वांमध्ये मिक्स होत नाही, मिक्स होण्यासाठी ती वेळ घेते, लाजत राहते. आपण यांच्याशी बोलूया का, यांच्याशी आपण संपर्क साधूया का, असा तिच्या मनात नेहमी शंका उत्पन्न असते. ह्या राशीचा जो जातक आहे ना तो झिडकारणा सुद्धा आहे, झिडकारून टाकणं म्हणजे एखादी गोष्ट त्यांना पटली नाही, आवडली नाही तर ते झिडकारून सुद्धा टाकतात. या स्वभावामुळे ते आपलं नुकसान पण करून घेतात. कारण विचार न करता जर त्यांनी ती गोष्ट झिडकारून लावली, त्या गोष्टीपासून ते दूर गेले तर त्यांचं नुकसानही होऊ शकते. या राशीच्या जातकाचं आरोग्य कसं आहे तर त्यांची पाचनक्रिया कशी असते, डामाडोल असते. पाचन संस्था त्यांची डामाडोल असते, त्यामुळे ह्यांना लवकर पचत नाही काही खाल्लेल्या गोष्टी, त्याचे दुष्परिणामही त्यांना होतात. पोटासंदर्भात त्यांना आजार असतो, पोटासंदर्भात त्यांना आजार घडू शकतो. हे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ते काम करू शकतात. परिस्थिती कितीही प्रतिकूल असू दे, किती स्थिती प्रतिकूल असू दे, त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ते मात करायची त्यांची तयारी असते. यांची जी बुद्धिमत्ता आहे मित्रांनो, यांची जी बुद्धिमत्ता आहे ते तीक्ष्ण आहे, सुंदर आहे, चांगली आहे. बुद्धीने ते परिपक्व असतात. त्यामुळे ते आपल्या शैक्षणिक आयुष्यात उच्चतम पद गाठू शकतात. पण मित्रांनो, यांचं जे यश आहे, त्यांनी जे प्राप्त केलेलं यश आहे, या यशाला ते भरडून जात नाही. या यशाला ते भरडून जात नाही. या यशाने ते त्यांच्यामध्ये गर्व येत नाही, अहंकार निर्माण होत नाही. कारण त्यांना माहिती आहे आपण कुठल्या प्रतिकूल परिस्थितीत हे यश गाठलेलं आहे, त्यामुळे ते जमिनीवर राहतात. मित्रांनो, भाषण देण्याची म्हणजे वक्तृत्वता यांच्यात आहे, भाषण देण्याची कला त्यांच्यात आहे, वक्तृत्व कला त्यांच्यात आहे. ते चांगल्या प्रकारे भाषण देऊ शकतात, चांगल्या प्रकारे ते संवाद साधू शकतात. ह्या त्यांच्या कलेमुळे ते चांगल्या प्रकारे आपले विचारही मांडू शकतात, दुसऱ्याला आपले विचार समजावून देऊ शकतात, ते चांगल्या प्रकारे चर्चा घडवून आणू शकतात, सुसंवाद साधू शकतात. मित्रांनो, लक्षात घ्या. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते धार्मिक असतात. देवावरती, परमेश्वरावरती त्यांची दृढ श्रद्धा असते, विश्वास असते आणि त्यांच्या आयुष्यात प्रवास ही गोष्ट नेहमी घडत असते. प्रवास कुठल्या नाही कुठल्या कारणाने त्यांच्या आयुष्यात प्रवास घडतो, त्यामुळे त्यांना परदेशी जाण्याचा योग त्यांच्या आयुष्यात येऊ शकतो. मित्रांनो, ही एक ढोबळ माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे, ही एक ढोबळ माहिती तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आता आपण गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, आता आपण गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, मी तुम्हाला गोष्ट सांगताना मनोरंजनही करतोय आणि तुमचं प्रबोधनही करतोय. जी तुम्हाला मी माहिती सांगितली आहे, ढोबळ माहिती सांगितली आहे, जास्त करून ही माहिती सर्वांना माहीतच असते मित्रांनो, तरीसुद्धा मी काही अंशी तुम्हाला त्याची माहिती दिलेली आहे. आता आपण गोष्टीकडे वळूया आणि मनोरंजनासोबत आपण काय करूया, आपलं प्रबोधनही करूया. हे एका व्यक्तीची गोष्ट आहे.
त्या व्यक्तीचं नाव आहे शशिकांत. मित्रांनो लक्षात घ्या, शशिकांत नावाची व्यक्ती. याला लहानपणापासून एक काहीतरी घडवायचं आहे, स्वतःच्या आयुष्यात काहीतरी मिळवायचं आहे. कारण तुम्हाला बोललो महत्त्वाकांक्षी, ह्या ज्या राशीचे जे व्यक्ती आहेत ते महत्त्वाकांक्षी असतात. काहीतरी प्राप्त करायचं, काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी जगावेगळं करायचं आहे, काहीतरी आपल्या कुटुंबामध्ये ज्या काय आजपर्यंत घडत आलेल्या गोष्टी आहेत त्याच्या पुढे जाऊन काहीतरी करायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी साध्य करायचं आहे. अशा विचाराने ती ग्रासलेली, अशा विचाराने ती हे झालेली, प्रेरित झालेली अशी ती व्यक्ती शशिकांत. मित्रांनो, लहानपणापासून ते थोडंसं आईवडिलांच्या बाबतीत थोडंसं ते हे होते, काय म्हणतात त्याला, जवळचा संबंध त्यांचा, पजेसिव्ह होते आईवडिलांच्या बाबतीत. त्यामुळे ते आईवडिलांना असं दुखवून कुठली गोष्ट करण्यासाठी त्यांनी कधी प्रयत्न नाही केला आणि ते आईवडिलांबरोबर सोबतच राहत होते. आईवडिलांची सेवा करणं, आईवडिलांचं ऐकणं हा त्यांचा एक धर्मच बनला होता. पण ह्या पिरियडमध्ये त्यांच्याही महत्त्वाकांक्षा उचंबळून येत होत्या की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी आपल्याला वेगळं मिळवायचं आहे, काहीतरी वेगळं साध्य करायचं आहे. शैक्षणिकदृष्ट्या त्या काळामध्ये शिक्षणाला तेवढं महत्त्व नव्हतं, तेवढा विचार केला जात नव्हता, कारण नुकतंच देश हा गुलामगिरीतून स्वातंत्र्याकडे आला होता, त्या काळातली गोष्ट आहे. त्यामुळे शिक्षणाबाबत एवढं हे नव्हतं, तेवढी प्रगल्भता नव्हती समाजामध्ये सुद्धा, विचार करण्याची क्षमतासुद्धा नव्हती. चला आता चाललंय ना, आपण काहीतरी नवीन करूया, आणि त्या दृष्टीने त्याचा जीवनक्रम सुरू होता. 10वीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं. शिक्षण अगदी सामान्य स्वरूपात त्यांनी मिळवलं. परिस्थिती तशी होती त्यांना शैक्षणिक आपली पातळी गाठण्याची, शिक्षण मिळवण्याची, पण काही परिस्थितीमुळे ते ते शिकू शकले नाहीत, शिक्षण प्राप्त करू शकले नाहीत. आवड असूनसुद्धा त्यांना वाचनाची फार आवड, वाचनाची फार आवड. एखादं पुस्तक त्यांच्या हातात मिळालं की ते वाचून काढण्याचा परिपाठ त्यांच्या मनात, जोपर्यंत ते पुस्तक पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना धीर नसायचा, एवढा त्यांना वाचनाची आवड. आणि ह्या वाचनाच्या आवडीमुळे त्यांना ज्ञान प्राप्त करण्याची जास्त आवड, की काहीतरी नवीन शिकावं, काहीतरी नवीन मिळवावं. पण जी परिस्थिती हवी आहे ना मित्रांनो, शिक्षण मिळवण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी, ती परिस्थिती त्यांच्या कुटुंबात नव्हती.
त्याच्या आईवडिलांनी तेवढं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण त्याच्या आईवडिलांचं सुद्धा तेवढं शिक्षण झालं नव्हतं. शैक्षणिकदृष्ट्या ते उच्च पातळीचे नव्हते, उच्चतम त्यांनी शैक्षणिक पातळी गाठलेली नव्हती. काही इयत्ताच ते शिकले होते. त्यामुळे शिक्षणाबद्दल जी प्रगल्भता हवी, त्याच्याबद्दल जी आस्था हवी, ती आस्था त्यांच्यातही नव्हती. की आपली मुलं शिकावीत, काहीतरी मिळवावं त्याने. काही प्रमाणात होती, त्याप्रमाणे त्यांनी आपल्या मुलांना शिकवलं. त्याचप्रकारे ही शशिकांत ही व्यक्तीसुद्धा यांनीसुद्धा ज्ञान प्राप्त केलं, 10वीपर्यंत शिकले. आणि मग आई वडिलांसोबत ते आपल्या गावीच राहत होते. शेतीमध्ये लक्ष देणं, शेती पाहणं आणि त्यांची एक चक्की होती पिठाची, त्या पिठाच्या चक्कीवरती काम करणं, असा त्यांचा परिपाठ. असे दिवस चालले आहेत. पण त्यांच्या मनात एकदा हे आलं की नाही, मला काहीतरी वेगळं करायचं आहे, मला काहीतरी वेगळं मिळवायचं आहे. खूप झालं, तेच तेच आयुष्य खूप झालं, पण महत्त्वाकांक्षी म्हणून ते आईवडिलांबरोबर थोडासा बाचाबाची करून ते गावाकडून मुंबईला आले. आणि त्यांनी ठरवलं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, मला जग फिरायचं आहे, जग फिरायचं आहे, जगाला जवळून बघायचं आहे, अशी इच्छा धरून ते मुंबईकडे वळले. आणि ते आपल्या बहिणीकडे आले. मुंबईला जी त्यांची बहीण राहत होती त्या बहिणीकडे ते आले आणि बहिणीकडे राहू लागले. मग काय करायचं आता, काय प्राप्त, वडिलांना आईवडिलांना सांगून आलो आहे मला काहीतरी वेगळं करायचं आहे, मला परदेशात जायचं आहे, मला काहीतरी या आपल्या कुटुंबात ज्या गोष्टी आजपर्यंत नाही झाल्या त्या गोष्टी मला मिळवायच्या आहेत, असं काहीतरी करायचं आहे. पण शेवटी शिक्षण आडवं येत होतं, शिक्षण आडवं येत होतं. मग त्याने विचार केला काय ह्या शिक्षणावरती आधारित आपण काय करू शकतो. मग मुंबईला आल्यानंतर त्यांना अशी काय त्यांच्याशी त्यांचं काही लोकांशी संपर्क आला. त्या संपर्कामध्ये त्यांना एक गोष्ट कळली की तुम्ही ड्रायव्हरी चालकसुद्धा का होऊ शकत नाही, वाहन चालक का होऊ शकत नाही, तुम्ही ड्रायव्हर का होऊ शकत नाही. आणि तुम्ही ड्रायव्हरी शिकलात, वाहन चालवायला शिकलात तर तुम्हाला परदेशीसुद्धा जायची संधी मिळेल. आणि त्या निमित्ताने, त्या विचाराने, त्या एका गोष्टीमुळे ते प्रेरित झाले आणि त्यांनी मुंबईला आपल्या बहिणीकडे राहून ते ड्रायव्हिंग शिकले.
एका ड्रायव्हिंग स्कूलवरती त्यांनी प्रवेश मिळवला आणि तिथे त्यांनी ड्रायव्हिंग शिकले, लायसनही प्राप्त केलं. आता पुढे काय, लायसन मिळालं आहे, पुढे काय आहे तर आपल्याला कुठेतरी अनुभव घेतला पाहिजे. जो अनुभव घेऊन आपण चांगला प्रशिक्षित झाल्यानंतर, चांगला ड्रायव्हर म्हणून एक प्रशिक्षित झाल्यानंतर आपल्याला एक बाहेरगावी जायची संधीसुद्धा मिळू शकते. त्यावेळी त्याला कोणीतरी त्यांच्याच मित्रपरिवारामधील एका व्यक्तीने त्याला सांगितलं की तुम्हाला दुबईला जायला मिळेल, तुम्हाला दुबईला जायला मिळेल जर तुम्ही चांगले ड्रायव्हर झाला तर. आणि माझ्या संपर्कात आहे तिथले काही लोक जे आज दुबईला जाऊन ड्रायव्हिंग करतायत, तर तुम्हालाही एक संधी मिळू शकते. पण त्या अगोदर तुम्हाला काय करावं लागेल तर तुमचा हात साफ करावा लागेल, तुम्हाला चांगला प्रशिक्षित व्हायला लागेल. मग त्यासाठी तुम्हाला पहिल्याच भारतात राहूनच, मुंबईत राहून किंवा आणखीन अन्य कुठे राहून तुम्हाला काय करावं लागेल तर ड्रायव्हर म्हणून शिकावं लागेल. मग त्यांनी ठरवलं की आपल्याला नाही दुबईला जायचंच आहे, आपल्याला ड्रायव्हर व्हायचं आहे, आपल्या पुऱ्या कुटुंबात कोणी गाडी चालवलेली नाही आहे, तो गाडी चालवायचा मान आपल्याला मिळवायचा आहे. काही काळानंतर, काही दिवसानंतर आपणसुद्धा गाडी विकत घेऊ आणि आपल्या घरासमोर जाऊन गाडी उभी करू, अशी त्यांची ती महत्त्वाकांक्षा, असं त्यांचं ते स्वप्न ते उराशी बाळगून त्यांनी आपल्या जीवनाचा प्रवासाला सुरुवात केली. आणि त्याच काळामध्ये त्यांना एका गाडीवरती एक हे म्हणून, एक ट्रेनी म्हणून, म्हणजे त्याला क्लीनर म्हणून बोलतात, ड्रायव्हर भाषेमध्ये त्याला क्लीनर म्हणतात. तर असा एक ट्रेनी म्हणून ते एका गाडीवरती, एका ट्रकवरती ते कामाला लागले. त्यांचे 2-3 असे प्रवाससुद्धा झालेत. नागपूरला जाऊन आलेत, अन्य ठिकाणी असे जाऊन आलेत, बऱ्याच ठिकाणी त्यांचा तो प्रवास झाला महिन्याभरात. नंतर गावाकडून माहिती आली की आई त्यांची आजारी आहे. आणि मग त्या आईच्या ओढीसाठी ते गावाला गेले. पण इथे त्यांचा पूर्ण ते हे झाले नव्हते, प्रशिक्षित झाले नव्हते. आणि त्याच दरम्यान ते गावाला गेले. आणि गावाला गेल्यानंतर आईची सेवा त्यांनी केली, आईच्या आजारामध्ये तिला मदत केली त्या आजारातून बरं होण्यासाठी. पण त्याच काळामध्ये मग वडिलांनी त्यांच्यावर त्यांना गळ घातली. आईला एक भीती होती की ड्रायव्हर उद्या सकाळी अपघात झाला तर, कारण आईचा तो लाडका मुलगा, इतर मुलांमध्ये तो उजवा होता, कारण तो प्रत्येक गोष्ट आपल्या आईची ऐकत होता, आपल्या आईला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळत होता.
मग अशी ती व्यक्ती मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्या काळामध्ये ते गावाला गेल्यामुळे मग त्यांचं प्रशिक्षण थांबलं, त्यांचा हा जो पुढचा प्रवास आहे तो थांबला. मित्रांनो, ह्याच्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण काय होतोय, व्हिडिओचा विस्तार होतोय. पण ह्या शशिकांतच्या आयुष्यात ज्या काय उलतापालती घडल्या, आयुष्य ढवळून निघालं, त्यांच्या महत्त्वाकांक्षाला जी काय तिलांजली मिळाली, त्यांना महत्त्वाकांक्षा त्या पूर्ण करता आल्या नाहीत, त्यांच्या इच्छा पूर्ण करता आल्या नाहीत. याची मी उर्वरित गोष्ट तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. मित्रांनो, मी ज्या तुम्हाला माहिती सांगतोय, आणि एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, की मी अगोदर एक म्हणालो होतो की तुम्हाला मी येत्या पुढच्या भागात, म्हणजे कालच्या भागात मी त्याचा एक वक्तव्य केलं होतं की पुढच्या भागात मी तुम्हाला एका ज्योतिषाची आणि एका मांत्रिकाची गोष्ट सांगणार आहे, त्याच्या आयुष्याची एक गोष्ट सांगणार आहे. पण मित्रांनो, मी हा विषय पुढे घेण्याचं ठरवलं आहे. कारण का, तर तो जो ज्योतिषी मांत्रिक आहे तो आहे तूळ राशीचा. त्यामुळे तूळ राशीचा ज्यावेळी आपण माहिती घेणार आहोत किंवा त्या राशीच्या जातकाची गोष्ट सांगणार आहोत, त्यावेळी मी ही गोष्ट तुम्हाला सांगेन, त्याचवेळी ही ती गोष्ट सांगेन. म्हणजे दोन वेळा त्या गोष्टी व्हायला नको त्या जातकाची, म्हणून मी ती गोष्ट सांगेन. तर आपण येणाऱ्या पुढच्या राशीचा, सातव्या राशीचा ज्यावेळी विचार करू, तूळ राशीचा विचार करू, त्यावेळी ही गोष्ट मी तुम्हाला सांगेन, त्या मांत्रिकाची, त्या ज्योतिषाची. मित्रांनो, ह्या शशिकांतची गोष्ट मी तुम्हाला काही पुढच्या भागात सांगेन. तुमच्या लक्षात आलंच असेल, ह्या राशीचा जो जातक आहे हा महत्त्वाकांक्षी आहे, त्याला मिळवण्याची एक हुरहुर आहे, ती एखादी गोष्ट प्राप्त करण्याचा त्याच्या मनात ध्यास आहे आणि तो आई वडिलांवरती, कुटुंबावरती प्रेम करणार आहे, कुटुंब वात्सल आहे तो. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त शशिकांत जी व्यक्ती आहे, जो हा जातक आहे कन्या राशीचा, तोच नव्हे तर ह्या राशीचे प्रत्येक जातक यांचा स्वभाव गुणधर्म तसा असतो. फक्त त्यांचा लग्न रास जी असेल त्याप्रमाणे त्यांच्या स्वभावामध्ये काही अंशी परिवर्तन येतात. असो मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.